वर्षापासून काम करणारे आरोग्य विभागाचे कंत्राटी कर्मचारी आले त्यांच्या समस्या घेऊन.
काय मागणी आहे त्यांच्या?
ठीक आहे, त्यांना बोलून घेतो.
मागून घ्या.
महाराज, आम्ही कंत्राटी कर्मचारी आहोत. गेली 20 वर्ष या आरोग्य सेवेमध्ये जनतेची सेवा करत आहोत, तरी अजून कंत्राटी म्हणूनच काम करत आहोत.
महाराज, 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 आम्ही स्थायी कर्मचारी एवढंच काम करतोय. आमचे सहकारी 12-12 तास कार्य करूनही आम्हाला वेतन दिले जात नाही. एकतर तुटपुंजे वेतन दिले जाते, नाही तर समान काम समान वेतन दिलं जात नाहीये.
महाराज, कंत्राटी कर्मचारी कर्तव्यावर असताना आजारी पडतो, त्याचा मृत्यू होतो, त्याचा अपघात होतो, पण त्याला कोणतीही जीवन विमा पॉलिसी नाही, कोणताही हेल्थ इन्शुरन्स नाही. महाराज, कंत्राटी कर्मचारी मूलभूत सुविधांसाठी वंचित का?
महाराज, महाराज, कोरोनामध्ये अख्खा भारत थांबला. आम्ही आमच्या घराची पर्वा नाही केली, आम्ही आमच्या घरच्यांची पर्वा नाही केली, स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली, 100% आरोग्य सेवा दिली, तरीही अजून आम्ही का कंत्राटी? हा का? आम्हाला न्याय द्या महाराज, न्याय द्या. 14 मार्च 2024ला शासन निर्णय लागू झाला समायोजनाचा, तरीही आम्ही अजून कंत्राटी काय करताय शासन?
या शासनाचं करायचं काय?
महाराज, महाराज, यांच्याबरोबर माझी व्यथा पण आणखी वेगळी आहे.
काय व्यथा आहे तुझी?
माझं लग्नच ठरत नाही कंत्राटी असल्यामुळे. फक्त जातोय, पोहे खातोय आणि परत येतोय. लग्नाला कोणी पोरगीच देत नाही महाराज.
महाराज, महाराज, आज आमची व्यथा म्हणजे ही वर्तमान आणि भविष्य काळाची कोणालाही चिंता नाहीये. हे सरकार कधी आमच्याकडे लक्ष देणार? भविष्य निर्वाह निधी कधी चालू करणार? महाराज, सांगा महाराज.
महाराज, महाराज, न्याय हवा
न्याय हवा, न्याय हवाय, न्याय हवाय.
प्रधानमंत्री, मंत्रिमंडळाची बैठक लावा, त्याच्यावर आपण निर्णय घेऊ आणि तुमचा निर्णय घेऊ. आम्हाला वेळ द्या.
महाराज, बास आता चर्चा, बास झाली मिटिंगा. बास आता चर्चा, बास आता मिटिंगा. आम्हाला कागदावर पाहिजे महाराज.
महाराज, बस करा, बस करा आता ह्या सगळ्या टाइमपास. द्या आम्हाला एकदाचा कंत्राट परमनंटचा पास.
म्हणूनच आमचं हे नशीब हे
आणि होणार आम्ही सर्व परमनंट हो.
अरे करा, करा, कायम करा, कायम करा.
कायम करा, कायम करा. समान का?
चला, धन्यवाद सगळ्यांचा. इथे आपण सगळं सामील झालो. आता आपण इथून उठायचं, आपण सगळं.